आरोपी सतीश भोसलेला घेऊन पोलीस संभाजीनगरमधनं बीडकडे रवाना, आज कोर्टात हजर करणार. तर वनविभागाच्या जमिनीवरती अनधिकृत घर बांधल्यानं घरावर बुलडोजर. विधानसभेत लक्षवेधी लावण्यासाठी पैशांची मागणी, भाजपा आमदार परिणय फुकेंचा आरोप. तर फुकेंनी केलेल्या सर्व आरोपांची चौकशी होईल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं आश्वासन. पहिली I I C T मुंबईमध्ये तयार होणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची माहिती. केंद्राकडनं I I C टीसाठी तीनशे एक्क्याण्णव कोटींचा निधी मंजूर. धनंजय देशमुखांचा साडू दादा खिणकरला सात दिवसांची पोलीस कोठडी, तरुणाला अमानुष मारहाण केल्याप्रकरणी कारवाई. राज्यभरात आज धुलिवंदनाचा मोठा उत्साह. मुंबई ठाण्यात मराठी कलाकारांची धुळवड, तर राजकीय नेतेही साजरी करणार धुळवड. वुमन्स प्रीमियर लीगमध्ये मुंबई इंडियन्सची दुसऱ्यांदा फायनलमध्ये धडक, गुजरातवर मिळवला दणदणीत विजय. हिली नताली हरमनप्रीतची ऐतिहासिक खेळी.